शापित हिरा भाग एक. शापित हिरा आणि रहस्यमय मृत्यू. मुंबईच्या उच्चभ्रू वस्तीतील ओबेरॉय मॅन्शनमध्ये रात्रीच्या शांततेत एक भीषण घटना घडली. प्रसिद्ध उद्योगपती विक्रम ओबेरॉय आपल्या आलिशान स्टडीमध्ये मृतावस्थेत आढळले. त्यांच्या छातीत एक धारदार खंजीर खुपसलेला होता आणि त्यांच्या हातात कोहिनूरपेक्षाही तेजस्वी असलेला काळोख्या रात्रीचा शापित हिरा होता. विक्रम ओबेरॉय एक यशस्वी उद्योगपती आणि कलासंग्राहक, त्यांच्याकडे दुर्मिळ वस्तूंचा संग्रह होता. काळोख्या रात्रीचा शापित हिरा त्यांच्या संग्रहातील सर्वात मौल्यवान वस्तू होती. या हिऱ्याबद्दल अनेक दंतकथा प्रचलित होत्या. काही लोकांच्या मते हा हिरा शापित होता आणि ज्याच्याकडे हा हिरा असेल त्याचा अकाली मृत्यू होतो. पोलीस निरीक्षक अर्जुन देशमुख या प्रकरणाचा तपास करत होते. अर्जुन एक अनुभवी आणि कर्तव्यदक्ष अधिकारी होते. त्यांनी अनेक गुंतागुंतीच्या गुन्ह्यांचा यशस्वीपणे तपास केला होता. ओबेरॉय मॅन्शनमध्ये पोहोचल्यावर त्यांना अनेक प्रश्न पडले. विक्रम ओबेरॉय यांची हत्या कोणी केली असेल? हत्येचं कारण काय असेल? आणि काळोख्या रात्रीचा शापित हिरा या हत्येशी संबंधित आहे का? अर्जुनने ओबेरॉय कुटुंबातील सदस्यांची चौकशी सुरू केली. विक्रम ओबेरॉय यांची पत्नी मीरा एक शांत आणि संयमी स्त्री होती. तिने पोलिसांना सांगितले की विक्रम रात्री उशिरापर्यंत स्टडीमध्ये काम करत होते. त्यांचा मुलगा राहुल एक तरुण आणि महत्वाकांक्षी व्यक्ती होता. तो वडिलांच्या व्यवसायात लक्ष घालत होता. राहुलने पोलिसांना सांगितले की त्याचे वडिलांशी चांगले संबंध होते आणि हत्येचे कारण त्याला माहीत नाही. विक्रम यांची मुलगी रिया एक कलाकार होती. ती वडिलांच्या कलेच्या आवडीला प्रोत्साहन देत होती. रियाने पोलिसांना सांगितले की तिला वडिलांच्या हत्येमुळे खूप दुःख झाले आहे. ओबेरॉय कुटुंबातील सदस्यांशिवाय अर्जुनने विक्रम ओबेरॉय यांच्या कर्मचाऱ्यांची आणि मित्रांचीही चौकशी केली. विक्रम ओबेरॉय यांचे अनेक शत्रू होते. त्यांच्या व्यावसायिक स्पर्धकांशी त्यांचे वाद होते. त्यांच्या कलासंग्रहातील काही वस्तूंच्या विक्रीवरूनही त्यांचे वाद झाले होते. अर्जुनला एक महत्त्वाची माहिती मिळाली. विक्रम ओबेरॉय यांनी काही दिवसांपूर्वी एक नवीन सुरक्षा रक्षक प्रकाश कामावर ठेवला होता. प्रकाश एक रहस्यमय व्यक्ती होता आणि त्याच्याबद्दल जास्त माहिती उपलब्ध नव्हती. अर्जुनने प्रकाशचा शोध सुरू केला.
शापित हिऱ्याचे रहस्य.
अर्जुनने काळोख्या रात्रीचा शापित हिरा याबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांना कळले की हा हिरा अनेक वर्षांपूर्वी एका राजाकडून चोरीला गेला होता. त्यानंतर ज्याच्याकडे हा हिरा गेला त्याचा अकाली मृत्यू झाला. काही लोकांच्या मते या हिऱ्यात एका शापित आत्म्याचा वास होता. अर्जुनला एक महत्त्वाची गोष्ट समजली. विक्रम ओबेरॉय यांनी हा हिरा एका लिलावात खरेदी केला होता. लिलावात हिऱ्याची किंमत खूप जास्त होती आणि अनेक लोक हिरा खरेदी करण्यासाठी उत्सुक होते. अर्जुनने लिलावात सहभागी झालेल्या लोकांची यादी तपासली. यादीत एक नाव अर्जुनच्या लक्षात आले. रंजन खन्ना, एक प्रसिद्ध कलासंग्राहक आणि विक्रम ओबेरॉय यांचा प्रतिस्पर्धी. रंजन खन्ना यांनीही हिरा खरेदी करण्याचा प्रयत्न केला होता, पण विक्रम ओबेरॉय यांनी जास्त बोली लावून हिरा जिंकला होता. अर्जुनने रंजन खन्ना यांची चौकशी केली. रंजन खन्ना यांनी सांगितले की त्यांना हिरा खरेदी करायचा होता, पण विक्रम ओबेरॉय यांनी जास्त बोली लावून हिरा जिंकला. त्यांनी विक्रम ओबेरॉय यांच्या हत्येत आपला हात नसल्याचे सांगितले. चा शोध. अर्जुनने प्रकाशचा शोध सुरू ठेवला. त्यांना कळले की प्रकाशने बनावट नावाने नोकरी मिळवली होती. त्याच्याबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नव्हती. अर्जुनने प्रकाशचा फोटो पोलिसांच्या डेटाबेसमध्ये टाकला.
काही दिवसांनी अर्जुनला एक महत्त्वाची माहिती मिळाली. प्रकाश एका जुन्या गुन्हेगारी टोळीचा सदस्य होता. या टोळीने अनेक मोठ्या चोऱ्या केल्या होत्या. अर्जुनला संशय आला की प्रकाशने विक्रम ओबेरॉय यांची हत्या करून हिरा चोरण्याचा प्रयत्न केला असावा. अर्जुनने प्रकाशच्या टोळीतील सदस्यांची चौकशी केली. त्यांना कळले की प्रकाशने टोळी सोडली होती आणि तो हिरा मिळवण्यासाठी एकटाच काम करत होता. प्रकाशने विक्रम ओबेरॉय यांच्या हत्येचा कट रचला होता. अर्जुनने प्रकाशला पकडण्यासाठी एक सापळा रचला. प्रकाश हिरा विकण्यासाठी एका अज्ञात व्यक्तीला भेटणार होता. अर्जुनने त्या ठिकाणी सापळा लावला. प्रकाश तिथे पोहोचला आणि पोलिसांनी त्याला पकडले. प्रकाशने आपला गुन्हा कबूल केला. त्याने सांगितले की त्याला हिरा मिळवायचा होता आणि त्यासाठी त्याने विक्रम ओबेरॉय यांची हत्या केली. त्याने हेही सांगितले की त्याला शापित हिऱ्याबद्दल माहिती होती, पण तो अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नव्हता. अर्जुनने प्रकाशला अटक केली आणि काळोख्या रात्रीचा शापित हिरा जप्त केला. हिरा पोलिसांनी सुरक्षित ठिकाणी ठेवला. अर्जुनने विक्रम ओबेरॉय यांच्या हत्येचा गुंतागुंतीचा तपास यशस्वीपणे पूर्ण केला. विक्रम ओबेरॉय यांच्या हत्येने काळोख्या रात्रीचा शापित हिरा पुन्हा एकदा चर्चेत आला. अनेक लोक या हिऱ्याबद्दल बोलू लागले. काही लोकांच्या मते हा हिरा शापित होता आणि ज्याच्याकडे हा हिरा असेल त्याचा अकाली मृत्यू होतो. पोलिसांनी हिऱ्याबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांना कळले की हा हिरा अनेक वर्षांपूर्वी एका राजाकडून चोरीला गेला होता. त्यानंतर ज्याच्याकडे हा हिरा गेला त्याचा अकाली मृत्यू झाला. काही लोकांच्या मते या हिऱ्यात एका शापित आत्म्याचा वास होता. अर्जुनला या शापित हिऱ्याच्या दंतकथेबद्दल उत्सुकता वाटली. त्याने याबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा निर्णय घेतला. त्याला कळले की हा हिरा एका प्राचीन मंदिरातून चोरीला गेला होता. मंदिरातील पुजाऱ्यांनी हिऱ्याला शाप दिला होता. अर्जुनने त्या प्राचीन मंदिराला भेट दिली. मंदिरातील पुजाऱ्यांनी त्याला हिऱ्याबद्दल सांगितले. त्यांनी सांगितले की हा हिरा शापित आहे आणि तो ज्याच्याकडे असेल त्याला त्रास देतो. त्यांनी अर्जुनला हिरा परत मंदिरात आणण्यास सांगितले. अर्जुनने हिरा परत मंदिरात आणला. पुजाऱ्यांनी हिऱ्याची शुद्धी केली आणि त्याला मंदिरात परत ठेवले. त्यानंतर काळोख्या रात्रीचा शापित हिरा याबद्दलच्या दंतकथा थांबल्या. विक्रम ओबेरॉय यांच्या हत्येचा खटला न्यायालयात चालला. न्यायालयाने प्रकाशला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अर्जुन देशमुख यांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक झाले. विक्रम ओबेरॉय यांच्या कुटुंबाने अर्जुन देशमुख यांचे आभार मानले. त्यांना न्याय मिळाल्याने त्यांना दिलासा मिळाला. काळोख्या रात्रीचा शापित हिरा या घटनेने मुंबईत खळबळ उडवली होती, पण अर्जुन देशमुख यांच्या कर्तव्य दक्षतेमुळे या गुन्ह्याचा यशस्वीपणे उलगडा झाला. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.